नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. कधीतरी आपलं दुपारच्या वेळेस मन होतं की चटपटीत असं काहीतरी खावं आणि असं काय बरं करावं असं आपल्याला दुपारच्या वेळेस विचार येतो. तर चला तर मग आज आपण palak chips बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर पहिल्यांदा आपण हा एक वाटी मैदा चाळून घेतलेला आहे, तो एका मोठ्या ताटामध्ये घ्यायचा. इथे अर्धे वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकायचं. पाव वाटी बेसन आहे, हे चाळून घेतलेलं त्याच्यामध्ये टाकायचं. आता हे मिक्स करून घेऊ. त्याच्यामध्ये 1 चमचा पांढरे तीळ, अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची. तर इथे 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, 5-6 लसूण पाकळ्या, थोडंसं मीठ यांचं वाटण करून घेतलेलं आहे, हे टाकून घ्यायचं. आता हे 1 वाटी पालकाची प्युरी आहे, हे टाकून घ्यायची. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि सगळ्यात शेवटी अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. हे खायला खूप छान लागतं आणि लहान मुलांना तर खूप आवडेल असा हा पदार्थ आहे. आता हे चांगलं मिक्स करून आपण कसं कणिक मळतो तसं घट्ट मळून घ्यायचं आहे. यामध्ये लागेल तसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. हे दिसायला पण खूप छान दिसतं आणि खायला पण छान लागतं आणि पटकन होणारा कमी साहित्यामध्ये हा पदार्थ आहे. आता याला चांगलं घट्ट मळून घेऊ. तर इथे आपलं पीठ एकदम घट्ट मळून झालेलं आहे. हे बघा. आता आपण पुढली कृती करू. आता पहिल्यांदा आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्यावर कढई ठेवू आणि ह्या कढईमध्ये 2 वाटी तेल टाकून घेऊ. आता आपण तेल गरम करत ठेवलेलं आहोत. आता आपण तेल गरम होईपर्यंत इथे आपण चिप्स बनवून घेऊ. आता इथे आपण मळलेल्या पिठाचा छोटासा गोळा घेऊ.
आणि याला चांगलं व्यवस्थित गोल करून घेऊ. या पिठाला जास्त वेळ मळून ठेवायची गरज नाही, पटकन बनवू शकतो आपण पीठ मळल्या मळल्या. तर इथे हा गोळा चांगला व्यवस्थित मळून घ्यायचा असा, तर असं गोल बनवून आता इथे खाली तेल लावून घेऊ. आणि आता हे एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. हे असे जर चिप्स बनवून जर तुम्ही लहान मुलांना दिले तर पालक ही पोटात जाईल आणि लहान मुले हे आवडीनेही खातील. एकदम पातळ लाटून घ्यायचं. हे बघा, आपलं लाटून झालेलं आहे. आता आपण याचे लांबट काप करून घेऊ. हे दिसायला पण कलर छान दिसत आहे. हे बघा, एवढे एवढे आपल्याला पट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे चिप्स आपण तळून घेऊ. एकदम कुरकुरीत तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे खायला पण खूप टेस्टी लागतं. याला जास्त करपू द्यायचं नाही. तर आता आपले हे तळून झालेले आहेत. आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. तर अशाच प्रकारे आपण दुसरेही बनवून घेऊ. तर इथे आपले palakache chips बनवून तयार आहेत. बघूया आपण कसे झाले ते. हे बघा, एकदम मस्त झालेले आहेत. खाऊन ये बघू आपण. मस्त टेस्ट झालेले आहेत. तर तुम्ही palakache chips अशा प्रकारे करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.